नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, sope ganit या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. विद्यार्थ्यांनो, 10 फेब्रुवारी 2026 पासून उच्च माध्यमिक शालांत परीक्षा म्हणजे 12वीच्या परीक्षा सुरू होत आहेत. त्यानिमित्ताने विद्यार्थ्यांनो, माझ्याकडून तुम्हाला व माझ्या यूट्यूब चॅनलकडून तुम्हाला सर्वांना परीक्षेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. विद्यार्थ्यांनो, तुम्ही वर्षभर तर चांगला अभ्यास केलेलाच आहे, गुरूंनी पण तुम्हाला योग्य मार्गदर्शन केलेलं आहे. गुरूंच्या व आई वडिलांच्या आशीर्वादाने तुम्ही नक्कीच यश मिळवा, यात काही शंका नाही. विद्यार्थ्यांनो, तुम्ही अशी झेप घ्या की पाहणाऱ्यांच्या माना दुखतील आणि ज्ञान असे मिळवा की ज्ञानाचा सागरही अचंबित होणार आणि ज्ञानाच्या बाणाने आकाशाला असे भेदन करा की तुम्ही सर्व जगामध्ये, विश्वामध्ये लख ज्ञानाचा प्रकाश पाडाल, यात काही आम्हा गुरुजनांना शंका नाही. विद्यार्थ्यांनो, परीक्षा अत्यंत शिस्तीत आणि योग्य रीतीने पार पडणार आहेत आणि तुम्ही परीक्षेमध्ये कोणतेही गैरवर्तन करू नका, कारण तुम्ही वर्षभर मिळवलेले ज्ञान आणि गुरुजनांचा, आई वडिलांचा आशीर्वाद तुम्हाला नक्कीच यशाची शिखरे पार करण्यास नक्कीच मदत करणार आहे. तर पुन्हा एकदा विद्यार्थ्यांनो, तुम्हाला sope ganit या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून परीक्षेच्या लाख लाख शुभेच्छा. धन्यवाद.